HM GHATMATA NEWS.
कार सह वारणा नदीत पडलेला तरुण अखेर मिरज रेल्वे स्टेशनवर जिवंत सापडला. बुधवार दिनांक 24 जुलै रोजी सेंटरिंग कॉन्ट्रॅक्टर नजीर काकनडगी, मूळ गाव विजापूर, सध्या राहणार कुंडलवाडी, तालुका वाळवा, हा इर्टिका गाडी क्रमांक MH 10 BM 8428 या गाडीतून वाठारहून तांदूळवाडीकडे येत असताना मध्यरात्रीच्या सुमारास वारणा नदीच्या पुलाचा कठाडा तोडून गाडी नदीत कोसळली. GPSच्या साह्याने अपघातस्थळ सापडले, पण चालक नजीर कुठे सापडला नाही. नदीपात्रात त्याचा शोध घेतला पण सापडला नाही. दरम्यान मंगळवार दिनांक 30 जुलै रोजी सकाळी साताराहून आलेल्या रेल्वेत मिरज येथे तो सापडला. पूर आलेल्या वारणा नदीत गाडीसह नजीर पडला. प्रचंड वेगाने वाहणाऱ्या पुराच्या पाण्यात नजीर जिवंत राहणे शक्य नव्हते, तरी तो मिरज रेल्वे स्टेशनवर जिवंत सापडला. गाडीसह तो पुराच्या वाहत्या पाण्यात पडला तर तो साताऱ्याला गेला कसा व सातारहून मिरजेत आला कसा हे कोडे मात्र उलगडले नाही. नजीर जिवंत आहे हे कळताच नातेवाईकांना आनंद झाला, पण या अपघाताचे खरे गौडबंगाल काय आहे हे नातेवाईकांच्याकडून किंवा पोलीस तपासातूनच पुढे येईल.
पुढे घे म्हणजे. ये अरे बाकी गर्दी कमी करा की रे, ते काढणार काढणार कसे ते? एकटा ड्रायव्हर आहे.
कोण आत कोण दिसतच नाही ना त्याच्यात.
आता असतं येतात राहते.
ए चला मागे.
HM GHATMATA NEWS.